नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज आपण मार्केटपेक्षाही खूप भारी आणि घरच्या घरी अशी प्रोटीन रिच कुल्फी बनवत आहोत. यामध्ये आपण कस्टर्ड पावडर, खवा, मिल्क पावडर यापैकी काहीही वापरले नाही जे मार्केटच्या कुल्फीमध्ये वापरले जातात. आज आपण अतिशय हेल्दी, सुपर टेस्टी आणि करायलाही खूप सोपी अशी प्रोटीन आणि कॅल्शियमने समृद्ध अशी कुल्फीची रेसिपी बघतोय. खायला अतिशय अप्रतिम आहे आणि याचं टेक्स्चर आपण बघू शकता, अतिशय क्रीमी आणि सॉफ्ट आहे. तर आता या उकडत्या गरमीमध्ये थंडगार अशी सुपर टेस्टी आणि सुपर हेल्दी अशी ही कुल्फी नक्की करून बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका कढईमध्ये मी 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध इथे घेत आहे. तर दूध शक्यतोवर म्हशीचेच वापरा, कारण म्हशीचे दूध हे घट्ट असते. तर आता हे दूध आपण गॅसवर गरम करायला ठेवून देणार आहोत. तर एकीकडे दूध आपलं गरम होत आहे, मध्ये मध्ये आपल्याला हलवायचं आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर आता इथे मी 1 तासापूर्वी इथे काही बदाम, काही काजू आणि पिस्ता आणि मखाणे असे पाण्यात भिजत घातले होते. तर साधारणपणे 20 ते 25 बदाम घेतलेत, 8 ते 10 काजू घेतलेत आणि 15 ते 20 पिस्ता घेतलेत आणि इथे साधारण एक मोठी बाऊल भरून मी इथे मखाणे घेतले आहे. तर असे हे छान आधी भिजू घातलं आहे आणि बघा आता बदामचे साल अगदी सहज इथे निघत आहे. तर अशाच पद्धतीने आता एक मिक्सरचं भांडं घेत आहे आणि हे याचे बदामचे जे साल आहेत ते आपण काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. तर तसेच पिस्त्याचे सुद्धा आपण वरची साल काढून घेऊ आणि ती सुद्धा यामध्ये घालणार आहोत. काजूसुद्धा चांगल्या प्रकारे असे भिजले आहेत. अशा पद्धतीने काजू, बदाम आणि मखाणे भिजत घातले की त्याची अगदी छान अशी फाईन पेस्ट तयार होते. तर थोडंसं पाणी निथळून घ्यायचं आहे, कारण मखाणे पाणी शोषून घेतात आणि आपण तसंच जर टाकलं तर आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. तर थोडंसं हाताने प्रेस करून हे मखाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. तर अशा पद्धतीने मखाण्याची पेस्ट आपण भाजीमध्ये सुद्धा घालू शकतो. तर आता इथे आपण मखाणे वापरलेले आहेत जे कॅल्शियम रिच आहेत, प्रोटीन रिच आहेत आणि सगळे ड्रायफ्रूट्स वापरले. तर आता यामध्ये आपण कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर पावडर जे बाइंडिंग येण्यासाठी असं कुठलाच घटक वापरला नाही. तर आता माझ्याकडे बिस्किट्स होते, तर मी इथे फक्त 5 बिस्किट्स इथे वापरले आहे आणि याची अगदी फाईन अशी पेस्ट करून घेतली. तर आपण बघू शकता मस्त अशी क्रीमी आणि अगदी फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे.
तर आता एकीकडे आपण दूध उकळायला ठेवलं होतं, तर ते सुद्धा बघूया. तर आता बघा, दुधावर छान अशी साय जमा झाली आहे आणि दूध इथे बॉईल व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता इथे चमच्याच्या साहाय्याने आपण ही साय या दुधामध्येच मिक्स करूया, म्हणजे आपल्या कुल्फीला छान असं क्रीमी टेक्चर येतं. तर आता या गरम दुधातूनच एक चमचाभर मी दूध थोडंसं बाजूला काढून घेते. आपण यामध्ये आता केशर घालून घेऊ. तर गरम दुधात केशर घातल्यामुळे दुधाला रंगसुद्धा छान येतो आणि टेस्टसुद्धा चांगली येते. तर साधारणपणे 10 ते 15 अशा केशरच्या काड्या दुधात घालून ठेवते, म्हणजे आपली पुढची तयारी होईपर्यंत आपल्या या दुधाला रंगसुद्धा छान येईल आणि केशर त्याचा स्वाद यामध्ये सोडून देईल. तर आता यामध्ये मी साखर घालते. तर साधारण पाव कप साखर घातली आणि चमच्याच्या मेजरमेंटने 4 चमचे असं मी साखर घातले. आता साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण घालू शकता, परंतु 4 चमचे साखर अतिशय परफेक्ट होते. तर आता आपण जी पेस्ट तयार करून घेतली ती पेस्ट आता या दुधामध्ये आपण घालून घेऊ. आता सर्व पेस्ट दुधामध्ये घालून याला दुधामध्ये चांगल्या पद्धतीने असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सतत आपल्याला ढवळायचं आहे, नाहीतर आपली ही पेस्ट तळाला लागून याच्या गाठी बनू शकतात. थोड्याफार गाठी राहिल्या तरी हरकत नाही, कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरवर याला परत ब्लेंड करून घेणारच आहोत. तर आता अशा पद्धतीने आपल्याला हलवत हे मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर आता आपण जे केशर घालून ठेवलं होतं, बघा किती छान रंग आलाय आणि आता केशरचा स्वादसुद्धा या दुधामध्ये मिक्स झाला आहे. आता हे दूध आपण या मिश्रणात घालून घेऊ. तर केशर घालणं ऐच्छिक आहे, परंतु केशर घातल्यामुळे या कुल्फीचा स्वाद अगदी द्विगुणित होतो. तर आता छान ढवळून घेतलंय आणि बघा किती छान असा रंग आपल्या या मिश्रणाला आला आहे. तर बघा लगेच याचं मिश्रण आपण टाकल्यानंतर हे दाटसर झालं आहे आणि याला छान असं क्रीमी टेक्चर आलं आहे. तर 2 इथे वेलची मी बारीक अशी कुटून यामध्ये घातल्या आहे आणि आता यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर बघा जसं जसं मिश्रण शिजत आहे तसं तसं आपलं मिश्रण दाटसर होत आहे आणि यामध्ये थोड्याफार गुठळ्या असेल तर अजिबात काळजी करण्याची गरज नाही. तर मिश्रण थंड झाल्यानंतर अगदी असं दाटसर होऊन येतं. तर बघा किती छान असं क्रीमी आणि मस्त रबडीसारखं दाणेदार असं आपलं इथे कुल्फीचं मिश्रण तयार झालं आहे. आपण हवं तर अशाच पद्धतीने कुल्फीच्या मोडमध्ये घालून याला सेट करू शकता, परंतु मिक्सरमध्ये एकदा ब्लेंड करून घेतलं की अतिशय क्रीमी आणि सॉफ्ट असं टेक्चर कुल्फीला येतं. आता सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला आपण एक 5 मिनटं याला ब्लेंड करून घेऊ.
तर ब्लेंड केल्यानंतर आता मिश्रणचं टेक्स्चर बघा, अतिशय सॉफ्ट आणि क्रीमी, अतिशय मलाईदार असं आपलं हे कुल्फीचं मिश्रण तयार झालं आहे. तर आता हे मिश्रण आपण कुल्फी मोल्डमध्ये टाकून घेऊ. आपल्याकडे जर अशा पद्धतीचे कुल्फी मोल्ड नसेल तर आपण घरातीलच छोटे काचेचे ग्लास किंवा आपण जे चहासाठी पेपर कप वापरतो ते सुद्धा आपण इथे सेट करण्यासाठी वापरू शकता. तर आता सर्व कुल्फीच्या मोल्डमध्ये मी मिश्रण टाकून ठेवलं आहे आणि अगदी थोडंसं रिकामं ठेवलं आहे. आता यावर आपण फॉईल पेपर लावून घेऊ. तर अशा पद्धतीने फॉईल पेपर लावला म्हणजे आईस क्रिस्टल यावर जमा होत नाही. आता सर्व कुल्फी मोल्डला अशा पद्धतीने मी फॉईल पेपर लावून घेतला आहे आणि आता यावर आपण चाकूच्या साहाय्याने थोडेसे कट देऊन घेऊ, म्हणजे आपल्याला यामध्ये आईस स्टिक घालणं सोपं जाईल. आपण आईस स्टिक आईस्क्रीम किंवा कुल्फी सेट झाल्यानंतर सुद्धा यामध्ये टाकू शकता, परंतु अशा पद्धतीने आईस स्टिक आधीच टाकून घेतली तर आपल्याला कुल्फी डिमोल्ड करायला सोपं जातं. तर आता अशा पद्धतीने सर्व कुल्फी मोल्डमध्ये आईस स्टिक घालून घेतले आहे. आता हे सर्व कुल्फी मोल्ड आपण फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देऊ. तर आता कुल्फीचं मिश्रण काही उरलं होतं, तर आता इथे मी पेपर कप घेतले आहे आणि त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण टाकून यामध्ये सुद्धा आपण कुल्फी सेट करून घेऊ. अशा पद्धतीचे कुल्हड जरी आपल्याकडे असेल तर आपण त्यामध्ये सुद्धा कुल्फी सेट करू शकता. वाटी असेल किंवा काचेचा ग्लास असेल, स्टीलचा छोटा ग्लास असेल तर अशा पद्धतीने आपल्या घरातच कुल्फी मोल्ड नसेल तरीसुद्धा आपण कुल्फी सेट करू शकतो. आता थोडंसं मिश्रण उरलं होतं ते सुद्धा एका छोट्या वाटीमध्ये मी काढून घेत आहे आणि आता वरतून यामध्ये थोडेसे पिस्त्याने मी याला गार्निशिंग करत आहे. तर आता ह्या सगळ्यांना मी फॉईल पेपरने रॅप करून घेतलं आहे आणि आता हे फ्रीझरमध्ये ठेवण्यासाठी आता रेडी आहे. तर आता यालासुद्धा आपण फ्रीझरमध्ये सेट करून घेऊ. तर आता बघा, रात्रभर कुल्फी मोल्डमध्ये आपण हे सगळं कुल्फीचं मिश्रण छान असं सेट करून घेतलं आहे आणि बघा कुल्हडमध्ये सुद्धा मस्त सेट झालं आहे. कुल्फी मोल्डमध्ये सुद्धा खूप छान असं आपलं कुल्फी सेट झाली आहे आणि पेपर कपमध्ये सुद्धा आपण बघू शकता अगदी मस्त असे आपली कुल्फी सेट झाली आहे. आणि वाटीतलं तर बघा छान असं आईस्क्रीमसारखं आपण याला खाऊ शकतो. तर आता सगळी कुल्फी आता छान अशा सेट झाल्याला डिमोल्ड करून घेऊ. तर आता थोडंसं हलक्या हाताने आपण याला प्रेस केलं की अगदी कुल्फी सहज बाहेर निघते. तर बघा किती सहज आणि याला बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल किती सॉफ्ट आणि अतिशय मलाईदार अशी आपली कुल्फी इथे तयार झाली आहे.
दिसायला जेवढी कुल्फी छान दिसते तितकीच खायलासुद्धा खूप भारी आहे. अतिशय अप्रतिम चवीची ही कुल्फी आपण नक्की करून बघा. रेसिपी करायला खूप सोपी आहे. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू. धन्यवाद.